जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पहा महत्त्वपूर्ण न्यूज परीक्षा परिषदेकडून जारी करण्यात आलेले आहे. न्यूज ही पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025 म्हणजे टेट परीक्षा 2025 या संदर्भात आज परीक्षा परिषदेकडून पुणे यांच्याकडून प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. आजचंच हे प्रसिद्धीपत्रक आहे जे की लवकरच महाराष्ट्र राज्यामध्ये टेट 3 ही परीक्षा आयोजित होणार आहे आणि ही टेट परीक्षा कोणत्या महिन्यामध्ये आयोजित करण्यात येणार आहे याची संपूर्ण माहिती या प्रसिद्धीपत्रकामध्ये आपल्याला देण्यात आलेली आहे. प्रत्येक टीचर ॲस्पिरंटसाठी ही एक महत्त्वपूर्ण न्यूज आहे जे की आता काही महिन्यातच आपली टेट परीक्षा 3 हे लवकरच आता काही महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून काही महिन्यातच आता आयोजित करण्यात येणार आहे. आता संपूर्ण न्यूज ही काय आहे, या न्यूजमध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे आणि तो टाइम पिरियड कोणता आहे ही संपूर्ण माहिती आपण आता या प्रसिद्धी पत्रकामध्ये पाहणार आहोत. पहा, आता हे मी आपल्याला स्क्रीनवर तुम्हाला आता हे परीक्षा परिषदेचं नोटिफिकेशन तुम्हाला दिसत आहे, म्हणजे आजचं हे प्रसिद्धी पत्रक तुम्हाला दिसत आहे स्क्रीनवर. या प्रसिद्धी पत्रकामध्ये नेमकं आता काय सांगण्यात आलेलं आहे ते आता मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि कोणत्या महिन्यामध्ये परीक्षा परिषदेकडून टेट 3चं आयोजन करण्यात आलेलं आहे हे सुद्धा आता तुम्हाला काही वेळातच तुम्हाला समजणार आहे. तुम्हाला टायटलच दिसत आहे वर, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे. खाली पहा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट परीक्षा 2025. खाली तुम्हाला प्रसिद्धी निवेदन. आता याच्यामध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे पहा, महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरती करिता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट परीक्षा 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन आहे आणि हे आयोजन मे आणि जून 2025 मध्ये करण्याचे नियोजित आहे. पहा, आता या प्रसिद्धी पत्रकामध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून येत्या मे आणि जून 2025 मध्ये टेट परीक्षा 3 या मे आणि जून या महिन्यामध्ये टेट परीक्षा 3चं आयोजन करण्याचं परीक्षा परिषदेकडून नियोजित आहे असं याच्यामध्ये आपल्याला क्लिअर इथं सांगण्यात आलेलं आहे. पुढं पहा, याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, तरी पात्र उमेदवारांनी सदर परीक्षेबाबत आवश्यक ती पूर्वतयारी करावी असे आवाहन करण्यात येत आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या www.mscepune.in या संकेतस्थळावर यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल. तेव्हा इच्छुक उमेदवारांनी वेळोवेळी सदर संकेतस्थळावर भेट द्यावी. असं याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला खाली डेट दिसत आहे, डेट आजचीच आहे, ठिकाण दिसत आहे आणि त्या आयुक्तांची सही तिथं दिसत आहे तुम्हाला. म्हणजे आता या प्रसिद्धी पत्रकावरून आपल्याला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेकडून क्लिअर शब्दामध्ये सांगण्यात आलेलं आहे की येत्या मे आणि जून महिन्यामध्ये 2025च्या टेट परीक्षा 3 ही आयोजित करण्यात येत आहे आणि प्रत्येक टेट म्हणजे जे ॲस्पिरंट आहे टीचर भरतीचे यांना परीक्षा परिषदेकडून आवाहन करण्यात येत आहे की लवकरात लवकरच आम्ही टेट परीक्षा 3 घेणार आहोत आणि तुम्ही या सदर परीक्षेची चांगल्या प्रकारे तयारी करा असं इथं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. हे प्रत्येक शिक्षक भरतीची जे विद्यार्थी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी खूप एक आनंदाची बातमी आहे. आजचंच हे परीक्षा परिषदेचं नोटिफिकेशन आहे. जेव्हा आपण MSCE Pune www.mscepune.in जेव्हा ही संकेतस्थळ जेव्हा आपण ओपन करतो तर या संकेतस्थळावर हे प्रसिद्धी पत्रक जारी करण्यात आलेलं आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून. आता ही संपूर्ण आणि महत्त्वाची न्यूज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेली आहे, जे की प्रत्येक शिक्षक भावी शिक्षकांसाठी एक महत्त्वाची न्यूज आहे. आता लवकरच राज्यामध्ये 2025 मे जूनमध्ये टेट परीक्षा आयोजित होणार आहे हे आपल्याला इथं या प्रसिद्धी पत्रकाद्वारे समजण्यात आलेलं आहे, आपल्याला माहीत झालेलं आहे. म्हणून आपण आता याच्या अगोदर 2022चं जे नोटिफिकेशन होतं आणि जी कंपनी होती IBPS, आता तीच पॅटर्न तेच पॅटर्न सुद्धा आता या 2025च्या परीक्षेमध्ये असण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे IBPSच ही परीक्षा कंडक्ट करणार आहे. जसं आता 2022मध्ये आपण पाहिलं की 150 प्लस मॅथ आणि रिजनिंगचे प्रॉब्लेम होते, तर तसेच या वेळेनं सुद्धा अशाच प्रकारचं प्रश्न आणि अशाच प्रकारचं सिलेबस परीक्षेचा असणार आहे. समजलं? म्हणून आजच चांगल्या प्रकारे मॅथ आणि रिजनिंगचा चांगल्या प्रकारे तयारी करा आणि नंतर आपल्याला माहीतच आहे परीक्षा पॅटर्न अशा अशा स्वरूपाचा असते, बरोबर आहे. म्हणून ही महत्त्वपूर्ण न्यूज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेली आहे आणि ही न्यूज प्रत्येक आपल्या भावी शिक्षकांपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.